नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सेम सोन्यासारखं दिसणारं मंगळसूत्र, तेही अगदी कमी किमतीत. तर सध्या मीशोवरती सेल सुरू आहे आणि त्या सेलमधून मी सुंदर असं मंगळसूत्र ऑर्डर केलेलं आहे. खूप सुंदर रिसीव झालेलं आहे आणि किंमतसुद्धा अगदी कमी आहे. तर अशा प्रकारच्या पॅकेजिंगमध्ये हे मंगळसूत्र मला रिसीव झालेलं आहे. याची प्राईस आहे टू फिफ्टी एट. खूपच सुंदर अशी क्वालिटी रिसीव झालेली आहे. सध्या सोन्याचे भाव खूपच जास्त वाढलेले आहेत आणि प्रत्येक साडीवरती सेम सेम मंगळसूत्र घालण्यापेक्षा काहीतरी हटकं आणि सुंदर असं हवं असेल तर हे मंगळसूत्र नक्कीच खरेदी करा. खूपच सुंदर असं मंगळसूत्र आहे. खालच्या बाजूला बघू शकता सुंदर असं वाटीमध्ये पेंडेंट दिलेले आहेत आणि वरच्या बाजूला काळ्या मण्यांची आणि गोल्ड मण्यांची पट्टी आहे. एकदम नाजूक अशी चार पदरी पट्टी आहे ही बघू शकता आणि वरच्या बाजूला हुक दिलेला आहे. खूपच सुंदर क्वालिटी आहे, फिनिशिंग एक नंबर आहे, कसल्याही तारा वगैरे ओपन नाही आहेत आणि फक्त आणि फक्त दोनशे अठ्ठावन्न रुपयाला हे मंगळसूत्र मिळणार आहे. जर तुम्हालासुद्धा हे मंगळसूत्र हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून ऑर्डर करू शकता. एक नंबर क्वालिटी आहे.